हाय गाईज, तर राहुल नाईक या youtube चॅनलवरती तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत. आणि राहुलच्या ब्लॉगवरती मी आज कब्जा केला आहे. आज मी करते स्टार्टअप. तर ब्लॉग करण्याचं कारण हे आहे की आपल्या लाडक्या बाप्पाचा बड्डे, तर त्या बड्डेचं celebration करण्यासाठी आम्ही बाप्पाला घरी आणणार आहे. मावशीच्या घरी पहिल्याच वर्षी आपण माघी गणपती बसवतोय, तर त्याचाच vlog करणार आहे हा. आणि ह्यावेळेस माझी फॅमिली पण असणार आहे व्लॉगमध्ये, तर तुम्ही नक्की बघा vlog. आणि भरपूर दिवसांनी येतोय आपला vlog, तर तुम्ही स्किप न करता जसं आधीच्या व्लॉगला प्रेम दिलं तसंच ह्या व्लॉगला पण नक्की द्या. आणि आता थोड्याच वेळात जाणार आहे आम्ही, ॲक्च्युली उद्या आहे पण आजच आम्ही बाप्पा आणणार आहे रात्री घरी. तर तुम्ही जाऊया आणि बघूया कसं होतं आपल्या गणपती बाप्पाचं आगमन. तर या सगळ्यांनी आणि गणपती बाप्पाला आपण मस्त धूमधडाक्यात घरी आणूया आणि मजा करूया. हॅलो गाईज, तर आम्ही निघालोय आता आणि राहुल पण फायनली झालाय आपल्याला जॉईन.
त्याला दे. हे करायला.
तुम्ही उभं राहा ना, तयारी तरी होऊ दे आधी, तयारी होऊ दे ना, काय करते ती.
हम्म हा आणि झाक ते नंतर टाक, हे टाक. काय नाही होत ना.
तर फायनली आम्ही मूर्ती आणायला आलेलो आहे
हे काय बाहेरच आहे उभं इथं मिलिंदच्या इथं.
आणि नेहा आता बाप्पांच्या मूर्तीची पूजा करते.
मग आलो ना मी इथे, इथे काय इथेच आहे.
तर पूजा वगैरे झाली की मग आम्ही बाप्पांना घरी घेऊन जाऊ.
नारळ काढ ना, आपल्याकडे आहे ना.
हे बिडा तिथे ठेवणार ह्याच्यात ह्याच्यावर.
नारळ काढला त्यात ना. चुकलं मॅनेजर साहेब. काय म्हणतो ना तू तब्येत? हा
तर फायनली आम्ही बाप्पाची मूर्ती घेतलेली आहे आणि आता आम्ही पूजा वगैरे पण झालेली आहे आणि आता आम्ही चाललोय घरी जायला. तर आता बघूया.
काय गाडीत दे.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती
मोरया मोरया, गणपती बाप्पा मंगल मूर्ती, गणपती बाप्पा
मोरया मोरया
मोरया
मंगल मूर्ती, गणपती बाप्पा मंगल मूर्ती,
मोरया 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 मोरया.
मोरया
मंगल मूर्ती.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया मोरया.
मंगल मूर्ती
मोरया. कुठे ठेवायचा अंकल? खाली ठेवायचा ना?
हा ठेव, चल इथे ठेव.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया. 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 मोरया.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
मोरया. मोरया. तांदूळ टाकायला लागतो गुरुजी.
हे घ्या.
हम्म. यस्मरेत् पुण्डरीकाक्षं सभायभ्यन्तरं शुचिः पूजाद्रव्याणि आत्मनञ्च प्रोक्षेत्. आता ध्यानम. आता ह्रीं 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 असा जप करायचा. ह्रीं प्राणशक्ती नमः, प्राणशक्ती आवाहयामि, ह्रीं प्राणशक्ती नमः, प्राणशक्ती. कांटेष्टो मात्रायलास वाम अभिचिन्तन देव पटना समागरादिचंद्र वाम बुद्ध जीव जगजागर विलासंधि गणेश विद्या कनकविधिनि नागनवधीर देवलं मंगल भवति एवं वेदाय वीर्यं करवावहै तेजस्विनावधि नमस्तुमाभिर्वियतां वस्त्राणि सुवस्त्राणि च महापूजार्थे
गणपती झाकला पूर्ण.
छान असं आता बाप्पांचं आगमन होऊन स्थापना पण झालेली आहे आणि आता सत्यनारायणची महापूजा पण आहे. आणि आता इथे महाराज आहेत, आलेले आहेत, ते पूजा पण मांडत आहेत. आता सत्यनारायणची महापूजा चालू झाली आहे आणि मावशी आणि अंकल पूजेला बसले आहेत.
सत्यनारायणाय नमः. आणि गाव गाव कुठलं? हा, तिथे कुठलं मंदिर आहे देवाचं?
चिंचेश्वरच मंदिर आहे.
तेच आहे, बरोबर.
हा.
आणि वाचा. इष्टदेवताभ्यो नमः, कुलदेवताभ्यो नमः, ग्रामदेवताभ्यो नमः, स्थानदेवताभ्यो नमः, वास्तुदेवताभ्यो नमः, आराध्य देवताभ्यो नमः. पूजांगत्वेन पूगी फल तांबूल सुवर्ण दुसऱ्या विड्यावरती ठेवा, ठेवा. आणि हे नारळावरती वा, विड्यांवरती वा, दोन्ही नारळावर आणि दोन्ही विड्यांवर. संकाशं सर्वदेव प्रियं नदी स्नानानंतरं पाच वेळा पाणी घाला. आद्य ग्रहण परमेश्वर एक दंड समुद्भूत दिव्य द्रव्यासहित पुष्पमाला अर्पून घृतयुक्त शर्करा मिश्रित गो.
तर आता भरपूर वेळाने सगळं कामं आवरली आहेत. महत्त्वाचं म्हणजे बाप्पाची स्थापना पण झाली आहे, ते तुम्ही बघितलं असेल. त्यानंतरला मावशी आणि अंकल पण पूजेला बसलेले आहेत. सत्यनारायणची महापूजा पण होती, तर ती पूजाही पार पडलेली आहे मस्तपैकी. आणि गुरुजी पण गेलेले आहेत आता. आणि आता आपण इथे जेवणाचा सेटअप तयार करतोय.
तर इथे पहिले आपण टेबल लावून घेऊ. म्हणजे जेवण संध्याकाळी आहे ॲक्च्युली, संध्याकाळी सगळे येतील पाया पडायला वगैरे, जसे येतील तसं त्यांना आपण दुपारी ऊन असल्यामुळे घरीच जेवायला बसू आणि संध्याकाळी मस्त इथे सेटअप करायचं आहे. टेबल वगैरे आम्ही आता अरेंजमेंट करतोय, ते तुम्हाला दिसेलच रात्री. तर ब्लॉग कसा होतोय बघा. आणि हा ब्लॉग ॲक्च्युली तीन दिवस कंटिन्यू आम्ही करतोय. आम्ही काल बाप्पा आणला ते पण ह्याच ब्लॉगमध्ये असणार आहे. हा दुसरा दिवस आहे आजचा आणि आपण दीड दिवसाचाच गणपती आहे आपल्या घरी आणि दीड दिवसानंतरला विसर्जन आहे आणि विसर्जनचा पण ह्यामुळेच पुढे तुम्हाला बघायला भेटेल. तर vlog कंटिन्यू बघा आणि एन्जॉय करा. अरे अंकल पण नाचायला आले, अंकल व्हिडिओ काढ.
मी नाचतो गणपतीला.
त्याला काय होतंय आता? मम्मी, काकी, आत्या, नानी वगैरे पण आलेले आहेत आणि आता जेवतायत. आणि इकडे पप्पा, काका आणि नाना पण आलेले आहेत. ते बसलेत काका, पप्पा, नाना पण आहेत. त्या तिघांचं जेवण झालंय आणि हे पण पोहोचलेले आहेत. आता दर्शन वगैरे झालंय आणि हे आता बसले जेवायला.
थोडी थोडी भोपाशा अंबे तुझ वाचून कोण पुरविल आशा, लिंगाला पद पंकजलेशा. जय देवी जय देवी तैच्या दुर्मदनी हो तैच्या दुर्मदनी, सुरवारी वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय देवी घालील लोटांगण
माझे माऊली रे, माझे माऊली रे, निधळावरी ठर निधळावरी ठर ठेवणी वाट मी पाहे.
मंगलमूर्ती गणपती बाप्पा, गणपती गणपती बाप्पा, पाच वेळा.
पाच पाच वेळा, पाच वेळा दोन पावलं ताईने मागितली.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती, गणपती बाप्पा मंगलमूर्ती, गणपती बाप्पा मंगलमूर्ती, गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
मोरया, ते तांदूळ टाकता तुम्ही. मोरया.
पुढच्या वर्षी.
कृपा जयाची सर्वांगी सुंदर शेंदुराची कंठी झळके माळ मुक्ता फळांची.
सर्वांगी सुंदर ओटी शेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती.
मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती.
जय देव जय देव.
जय देव जय.
अशा प्रकारे आपल्या दीड दिवसाच्या बाप्पाचं विसर्जन झालं आहे. तर तुम्ही हा vlog नक्की बघा आणि कमेंट करून सांगा कसा झाला आहे. आणि गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या.